राजकीय सामाजिक आध्यात्मिक शैक्षणिक शेती विषयक बातम्यांसाठी आदर्श भारत माझा सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत नमस्कार मी सचिन गुंडेराव पवार राहणार विग्नोर कॉम्प्लेक्स सेक्टर बारा खारघर सर्वप्रथम इथे जमलेल्या सर्व पत्रकार बंधू भगिनीचे मनापासून स्वागत करतो व तुमचा अमूल्य वेळ या पत्रकार परिषदेसाठी दिला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानतो पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश हा आहे की एक मैत्री सोसायटीचा भूखंड लॉटरीमध्ये लागला होता त्यामध्ये मी विकासक म्हणून त्यामध्ये सामील झालो होतो आणि सोसायटी नोंदणी आणि सिव्हिल कॉन्ट्रॅक्टरचा कन्स्ट्रक्शनचा माझा व्यवसाय असल्या कारणामुळे मी सदर सोसायटीमध्ये भाग घेतला त्यामध्ये माझ्या घरचे काही सभासद नातेवाईक आणि काही पोलीस कर्मचारी खारघर पोलीस स्टेशन येथले येतील आणि त्यांचे काही नातेवाईक सभासद असे मिळून पंचवीस जणांची सोसायटी स्थापन करण्यासाठी काम माझ्याकडे कर आलं आणि सदरू सोसायटीच्या भूखंडाचे पैसे जर काही सभासदांनी वेळेवर न भरले तर ते भरण्याची जबाबदारी माझ्यावर होती त्या मोबदल्यात सदरू संस्थेचा सो, भूखंड मला विकासक म्हणून डेव्हलपसाठी देण्यात ठरलेलं होतं तसा ठराव वेळोवेळी करण्यात आले होते त्यानुसार एक वर्ष अथक परिश्रम घेऊन मी सोसायटी प्रपोज सोसायटीचा अर्ज दाखल केला सिडको येथे आणि ते छाननी प्रक्रियामध्ये ज्या ज्या सभासदांनी त्यांच्या स्वतःची योग्य माहिती दिली होती प्रतिज्ञापत्र दिली होती ते सर्व प्रतिज्ञापत्राच्या आधारे सिडकोमध्ये सदरूप प्रस्ताव सादर केला सदरूप प्रस्ताव सादर केल्यानंतर ऑक्टोबर दोन हजार अठरा मध्ये यशस्वीत्रा लॉटरी सो, मैत्री सोसायटीत भूखंड मिळाला आणि भूखंड मिळण्यासाठी अनामत रक्कम दहा टक्के ही जी भरावी लागत होती त्यात थोडीशी सभासदांकडून आली होती थोडी मी माझ्या वैयक्तिक असं करून माझं एक आपल्या किचन पत्नीचं खातं होतं त्या खात्यातून साधारणतः एकोणतीस लाख रुपये सिडकोला ऑक्टोंबर दोन हजार अठरा निघाली तर त्याच्यामध्ये सुमारे दोन करोड ब्याऐंशी लाख रुपये वरती अधिक इतर रक्कम आणि अधिक जीएसटी अठरा टक्के यानुसार सिडकोला तीन महिन्याच्या सिडकोला भूखंडाची रक्कम भरण्याचे सिडकोच्या अटीनुसार बंधनकारक होते त्यानुसार आम्ही सर्व सभासदांनी त्यांनी सभा घेतली त्यात माझे नातेवाईक आले आणि माझा भाऊ जो सिडको मध्ये चीफ प्रमोटर होता जो कायदेशीर होता या सर्वांच्या अध्यक्षतेखाली सभा झाली त्यात प्रत्येकी सभासद सभासदांना सोळा लाख रुपये सिडकोला भरायचे ठरण्यात आले पण त्यातील दहा सभासद यांनी सरळ सरळ राजीना पत्र दिलं की आम्ही पैसे भरू शकत नाही आम्हाला काहीतरी वाढी मोबदला द्या आणि आम्ही बाहेर निघतो तर तसं आम्ही एक म्युच्युअली हे करून घेतलं आणि मी त्यांचे पैसे सर्व रक्कम दहा जणांची सिडकोला भरली आणि त्या बदल्यात जे पोलीस सभासद होते सतीश मिसाळ आणि ललित शिरसाट विक्रम बेलोटे त्यांचे अजून इतर पोलीस सहकारी सभासद होते सोसायटीमध्ये त्यांनी काय केले अजून काही सभासद त्यांच्या ओळखीचे आणले त्यात काही ॲडव्होकेट होते काही पोलीस होते आणि अशी म्हणून आम्ही सिडकोची मी माझ्या खात्यातून सभासदांकडून दीड कोटी रुपये आणि माझे वैयक्तिक दीड कोटी रुपये तीन कोटी भरले इतर खर्च सुमारे पंचवीस लाख रुपये मी माझ्या वैयक्तिक खात्यातून खर्च केला हे असताना ह्याच्या अगोदर एक अशी घटना घडली सतीश मिसाळ जो पोलीस कर्मचारी डीपी ब्रँचला होता खारघर येथे सगळे याच्यातले सभासद पोलीस हे खारघर पोलीस स्टेशनमध्ये होते कार्यरत होते तर त्यांनी काय केलं की वैयक्तिक त्याच्या नावावरती मुख्य प्रवर्तच बनावट आणि खोटं खातं खोललं आणि त्या खोट्या खात्यातून जेव्हा आमच्या निदर्शनास आलं तर सर्वांनी असं ठरवलं की त्याची रक्कम काढून मी माझी वैयक्तिक रक्कम टाकून शेडकूला पैसे भरायचे ठरल्याप्रमाणे तर मी काय केलं माझ्या काही नातेवाईकांनी त्याच्यात त्याच्या खात्यात काही रक्कम भरली होती आणि पोलीस सहकार्य त्यांच्या सभासदांनी त्यांनी काही रक्कम भरवली अशी दीड कोटी रक्कम मिसाळच्या खात्यातून वेळोवेळी मी वळती करून वळती करून वळती करून सिडकोला तीन कोटी रुपये सुमारे भरले आणि पंचवीस लाख रुपये इतर खर्च केला त्यानंतर जे दहा सभास होते ते त्यामध्ये सतीश मिसाळ याच्या पत्नीचं लग्नाच्या अगोदरचं नाव होतं प्रियंका आदिनाथ आंध्रे जे त्यांनी लग्नाचं खोटं नाव नाव वापरून त्याच्यामध्ये सिडकोची फसवणूक केली खोटं प्रतिज्ञापत्र दिलं आणि बऱ्याचशा त्याच्या जेव्हा ह्या वाद झाला आमचा त्यांनी आमच्यावरती माझ्यावरती खोटा एफ आय आर केली सतीश मिसाळ आणि विक्रम बेलटेवरती की सचिन पवार यांनी दीड कोटी रुपये माझ्या खोट्या सहा मारून काढले आणि अफरातफर केला पण ह्या भूखंडाचे तीन कोटी भरले असे कुठे मान्य केले नाही ज्या वेळेला त्यांना असं वाटलं की तीन कोटी रुपये माझ्या खात्यातून शिडकवला गेलेले आहेत ते कुठे ना कुठे प्रकरण त्यांच्या अंगाशी आहे तर त्यांनी आमच्यावर एफ आय आर केल्यानंतर आम्ही काय कोर्टात त्यांनी एक प्रतिज्ञापत्र सादर केलं की कुठलाही फ्रॉड झालेला नाहीये सर्व ऑडिट जुळलेलं आहे प्रथम वर्षांनी दिसून येतं आणि उलट पक्षी आम्ही सर्व सभासद विक्रम बेलोटे साईब ज्यांनी दुसरी एफ केली होती त्यांनीही मान्य केलं की सिडकोला पैसे यांनी भरलेले आहेत ऑनलाईन पद्धती संस्कृती एंटरप्राइज त्याच्या पत्नीच्या ऍप्लिकेशन खात्यामधून तरी कुठलाही फ्रॉड झालेला नाही सचिन पवार बद्दल जो गैरसमज होता तो दूर झालेला आहे उलट पक्षी आम्ही एक करोड आठ लाख रुपये सचिन पवारला देणं लागतो तर सर्वात महत्वाचं सतीश मिसाळ हा सोसायटीचा सभासद नव्हता त्यांनी एका दुसऱ्या सोसायटीतही फॉर्म भरला होता आणि बऱ्याच यांच्या नातेवाईकांनी जेव्हा मला काल जो, जो माझ्यावरती गुन्हा दाखल झाल्यानंतर माझ्याकडून लिहून घेण्यात आलं की मी की भविष्यात कुठेही प्रेस कॉन्फरन्स घेणार नाही प्रसार माध्यमात माद जाणार नाही कोर्टात जाणार नाही आणि माझा ना इलाज होता कारण माझी पत्नी माझा भाऊ माझ्या नातेवाईक यांना सगळ्यांना अटक करणार होते आणि त्यांना अटक केलं असतं तर आम्ही एक समाजातले जरी छोटा छोटं माझं कुटुंब असलं छोटा उत्पन्न करून मी उदरनिर्वाह करत असलो तरी आमची थोडी समाजात इज्जत आहे त्यांना जेलमध्ये टाकणं किंवा अटक करणं हे आमच्यासाठी खूप दुःखद बाब होती आम्ही खूप डिप्रेशन मध्ये हो होतो म्हणून मी न्यायालयाच त्यांना अफिडेविट दिलं मी कुठेही तक्रार करणार नाही आणि त्यांनी कोर्टात लिहून दिलं की तुमचे एक करोड आठ लाख रुपये आम्ही देणं लागतं कुठलाही फ्रॉड झाला नाही मग माझं म्हणणं असं आहे जर फ्रॉड झाला नाही तर तुम्ही आमच्यावर एफ आय आर का केली आणि तेही आमच्या कुटुंबा सहित आमच्यावर एफ आय आर केली आम्ही नाहक त्रासाला बळी पडलो खूप दिवस माझ्या आणि मी डिप्रेशन मध्ये होतो आणि जो सतीश मिश्रा सभासद नसताना बनावट खाते विजया बँकेत खुललं आणि चिप म्हणून त्याच्या खात्यात पैसे घेतले त्याच्यावर पहिला एफ आर व्हायचा गरजेचं असताना सदर उद्योग अधिकारी तपासणी अधिकारी श्री काळशेकर साहेब यांनी जाणून बुजून त्यांना मदत व्हावी आणि सर्व त्या पोलिसांना ज्यांनी की त्यांची खोटी प्रतिज्ञापत्र देऊन शासनाची फसवणूक केली घर असताना पत्नीच्या खोटी नावाने वगैरे अफिडेव्हिट देऊन सिडकोला खोटी माहिती पुरवून हा भूखंड लाटला आणि आता सध्या ते असं भासवतायत हा भूखंड ओपन असून पोलिसांचाच आहे आणि त्या हिशोबाने त्यांनी ती बिल्डिंग माझ्याकडून त्याविषयी मागच्या वेळेला एफ आय आर करून सर्व कागदपत्र ताब्यात घेऊन ते ताब्यात घेतल्यानंतर कागदपत्र कोर्टात जमा करायचे असताना सुद्धा काळशेकर यांनी ते कागदपत्र सतीश मिसाळ ललित शिरसा बेलोटे यांच्या ताब्यात दिली आणि आमचा नाहक बळी दिला आणि आम्हाला एवढं अडचणीत आणलं की आज आम्ही ते दीड गोटी माझी शेती घाण घर घाण ठेवून अक्षरशः घर असताना गेली वीस वर्ष काम धंदा करून व्यवसाय करून माझी पत्नी माझे घर कुटुंबाने जे कमवलेली संपत्ती होती ती सर्व संपत्ती आम्ही याच्यात लावली अक्षरशः आज आम्ही भाड्याच्या घरात राहतो एवढा असून सुद्धा उलट ते जे पैसे देणार होते ते पैसेही दिले नाहीत व माझ्यासहित इतरही काही त्यांचे एक पोलीस सभासद होते म्हणजे ते ऍडिशनल होते त्यांचेही पैसे यांनी घेतले त्यांनाही दिलेले नाहीत ते काही कारणानुसार आज आले नाहीत पण भविष्यात ते येतील आणि ते त्यांचे तुमच्याला तुम्हाला बाईट देतील आणि माझ्यावर जो अन्याय झाला हा वाचा बोलण्यासाठी माझ्याकडे कुठे इतर कुठलाही माध्यम नव्हतं मी कमिशन ऑफिसला पत्र दिलं डीसीपी पी ऑफिसला पत्र दिलं एसीपी ऑफिसला पत्र दिलं पण माझ्या तक्रारीची कुठलीही दखल घेतली जात नाही म्हणून आज मी माननीय मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे काल मेल केलेला आहे आणि माझी रितसर तक्रार त्यांच्याकडे केलेली आहे तरी कृपया आपल्या माध्यमातून हा जो झालेला घोळ आहे घोळ आहे तो तुम्ही प्रसार माध्यमात माध्यमाद्वारे मा मा पोलीस स्टेशनला आणि योग्य त्या प्रशासनातर्फे पोहोचून मला न्याय मिळवून देण्यात यावा ही तुम्हाला कळकळीची विनंती आहे आणि दुसरी महत्वाची गोष्ट पंचवीस सदनिका सभासद असताना यांनी दुसऱ्या मधून पन्नास सदनिका बांधल्या आणि त्या सदनिका ओशी झाल्यानंतर पाच वर्षानंतर ट्रान्सफर होत असताना असताना सुद्धा ह्यांनी काय केलं कि ते आताच खरेदी विक्रीचे व्यवहार केले रजिस्ट्रेशन केले म्हणजे एवढा अनागोंदी कारभार केला आणि फुकट फ्लॅट मिळण्यासाठी जे जे पोलीस होते सतीश मिसाळ विक्रम बेलोटे ललित शिरसाट हे एवढ्या खालच्या तराला गेले की आमच्यावर खोटा गुन्हा दाखल केला आणि त्यानंतर दोन्ही एफ आर च्या अगेन्स्ट कोर्टात मान्य केलं की कुठलाही फ्रॉड झाला नाही जर कुठलाही फ्रॉड झाला नाही तर त्यांनी आमच्यावर गुन्हे दाखल का केले त्यावेळी आमच्या काही न्यूज मध्ये त्यांनी बदनामीही केली कारण नसताना आम्हाला नाहक त्रास दिला आज आमच्या माझं कुटुंब मरत यातना भोगत आहे आणि मला वारंवार जर तू सेटलमेंट नाही करत तर आम्ही तुझं फेटल करू तुला तुझा तु जीव मारू अशा खोट्या धमक्या वारंवार देतात मिटिंगला बोलवतात पण मी कुठल्याही मिटिंगला नाही गेलेलो नाही आणि आता जाणार नाही कारण आता मी मरण पत्करन एक वेळ कायदेशीर मार्ग का पत्करन आणि कायदेशीर परवानगी घेऊन कमिशनर ऑफिस माननीय आयुक्त समोर सिडको ऑफिस किंवा महानगरपालिका ऑफिस समोर मी आमरण उपोषण करत कायदेशीर लढा देऊन मरण पण ह्यांच्या खोट्या धमक्याला घेऊन किंवा अपघाती मरण मी पत्करणार नाही जर माझ्या कुटुंबाला आणि माझ्या मला काही जीवाचा धोका झाला तर सर्वस्वी जबाबदार सतीश मिसाळ विक्रम बलोटे आणि ललित शिरसाट यांचे पोलीस सहकारी सभासद आणि हे जबाबदार राहतील तरी कृपया मला याच्यातून न्याय मिळवून देण्या देण्यात यावा ही मला तुमच्याकडून कळकळीची विनंती आहे आणि खूप खूप अपेक्षा आहे की आज तुम्ही माझी वता ऐकून आज पत्रकार परिषद घेतली आणि तुमचा अमूल्य वेळ मला दिला आणि खूप खूप तुमचे आभार मानतो भूखंडाची परिस्थिती सर आज त्यांनी काय केली त्या दुसऱ्या बिल्डरला देऊन बांधकाम पूर्ण केलेलं आहे सर्व ताब्यात माझ्याकडून घेतलं आहे आणि आज आता ओसीवाला दोन तीन महिने लागतील अशी माझ्या प्राथमिक माहिती आहे कारण मला तिथं जाऊ पण देऊ शकत नाही तिथं सर माझ्या असं झालं की मी एवढी मोठी रक्कम भरली त्या कर्ज बाजारातून निघता निघता आता कुठेतरी मी तुमच्याकडे येण्याच्या थोडस हे ये झालेलं आहे त्यामुळे हे पत्रकार परिषदेमध्ये न्याय मागण्यासाठी तुमच्याकडे आलो सिडकोची पॉलिसी असते की माझं नोव्हेंबर घर नसावं आणि तरी सुद्धा त्या दोघांनी तुम्हाला अशा प्रकारचे काही कागदपत्र दाखवले होते की घर नाही नाही सर सिडकोने असं केलं होतं की प्रतिज्ञापत्र द्या तुमचं नोव्हेंबर कुठं घर नाही आणि सिडको कुठे अशी यंत्रणा नाहीये की त्यांचं घर दिसेल असं त्याचा त्यांनी गैरफायदा घेऊन पोलीस यंत्रणेचा गैरफायदा घेऊन त्यांनी काय केला गैरवापर करून हे अफीडिट दिलं आणि मला माहित नाही मला जेव्हा एफ आय आर झाला गुन्हा दाखल झाला तर जेव्हा मी डीपने गेलो सर्व माहिती घेतली तेव्हा मला सगळ्या गोष्टी कळाल्या की यांचा खोट खोटा यांचं घर आहेत यांच्या पत्नीचे लग्नाच्या अगोदरचे नाव आहेत पत्नीचे नाव नावावर घर आहेत नाही सतीश मिसाळ सतीश मिसाळ ललित शिरसाड यांच्या माध्यमातून आली होती आणि त्यांनी मला प्रस्ताव ठेवला होता की तुम्ही एक काम करा जे काय असेल ते आपण तुम्हाला विकासक म्हणून नेमू आणि तसा ठराव वगैरे वेळोवेळी मला करून दिलेले पण त्यांनी काय केले सर्व ठरावच्या कॉपी प्लॉटचे ओरिजिनल पेपर भरलेल्या पावत्या त्यावेळेला मला गुन्हा दाखल करून मिसेसला भावाला सगळ्यांना अटक करणार असं दमदाटी करून ते पेपर घेतले आणि माझ्याकडे नाही इलाज होता की माझ्या घरच्यांना अटक करतील म्हणून ते पेपर मी त्यांच्या स्वाधीन केले पण त्यांना देताना मी त्याची सर्टिफाय एक वेगळे दोन जागी काढून ठेवली होती ते मला माझ्याकडे आहे सर नक्की नक्कीच करणार आहे सर पण माझा माझा आवाज त्यांनी माझं माझं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली पाहिजे पण पोलीस प्रशासन हे म्हणणं माझं ऐकून घेत नाही

सर तपास पारदर्शक होतच नाहीये आणि दरवेळी मला टाळलं जात आहे की हा कोर्टात मॅटर आहे जर खोटा मुख्य प्रवर्तक बनवून खोटे बनावत खाटे खोले खोटे स्टॅम्प बनवले त्या माणसावर एफ आय आर होणं गरजेचं असताना सुद्धा सतीश मिसाळ व विक्रम बेरोटे जे खोटी कमिटी झालेली आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल होत अस व्हायचा असताना सुद्धा माझ्यावर गुन्हा दाखल झाला हा खूप मोठा माझ्यावर अन्याय झाला आणि तपास तर निष्पक्ष होतच नाहीये त्यामुळे सर मी तुमच्याकडे मदत मागायला आलेलो आहे कारण माझ्याकडे शेवटचं तुमचा एकच माध्यम आहे जो मला न्याय मिळण्याची काहीतरी आशा दिसते प्रश्नच नाही आणि चौकशी करा हीच माझी प्रथम मागणी आहे आपल्या माध्यमातून कारण माझ्याकडे एकच माध्यम आहे जे तुम्हीच काहीतरी करू शकता माझ्यासाठी हीच अपेक्षा आहे स्थानिक तुम्ही तक्रार आहे साहेब नक्कीच ह्याच्यामध्ये आम्ही न्यायालयीन लढाई शंभर टक्के लढणार आहोत न्यायालयीन लढण्यामध्ये सिव्हिल क्रिमिनल ज्या गोष्टी करायला लागतील आम्हाला त्या सगळ्या गोष्टी आम्ही न्यायालयाच्या माध्यमातून लढून न्याय मिळवून घेऊ आम्ही त्यासाठी आम्ही शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत एवढंच मी सांगेन अच्छा लो मेरिट में तो ओपन करना ना कि का है कि क्या करना रहा है यानी लड़ाई पर यानी लड़ाई लड़ना है तो ये 100% गोष्ट करिए बल साहब आपके लिए क्या पूरा देखा है उन्होंने खुद कंसेंट क्लिक कर दे दिया है और सारे डॉक्यूमेंट्स की के इवेक ले लिए है फिर आपके पास राइट्स क्या बचता है तो कि आपने जो तो पैसे कर दिए थे क्या वो आपको मिलना चाहिए तो क्या उसके लिए कोई उपयुक्त जब ये डॉक्यूमेंट्स आप दे रहे थे

की बाबा मी काही करून बाहेर आलं पाहिजे जे काय असेल ते मी परत बघेन प्लॉट या हिशोबाने मी सगळे कन्सेंट किंवा एमओयू साईन करून दिला परंतु असं नाही की मी एमओयू साईन करून दिला मी काहीच करूच एकच वाक्य आहे ना त्याच्यामध्ये सर की आमच्यावरती दबाव टाकून एमओयू लिहून घेतला एवढंच आम्हाला असेल ज्यावर कोर्टात आम्ही जाऊ कुठले सिविल किंवा क्रिमिनल दावा घेऊन तेव्हा हे सारे की साहेब आमच्यावरती दबाव टाकून आमच्यावरती एमओयू करून घेतला पाकिस्तानी राईट आम्हाला आणणारच आहे

कहीं तो नहीं न्याय मिलेगा तब आप कोर्ट में जाएंगे बराबर मैं ये पूछ रहा हूँ क्या सीनियर पुलिस ऑफिसर से चाहे डीजीपी हो या कमिश्नर हो इन लोगों से क्या आपने एक्सल रिपोर्ट आगी है क्या कि जो आपने इतने सारे कंप्लेंट किए जो फ्रांड का कंप्लेंट किया किसी के पास ऑलिडी फ्लैट है इसके बावजूद दूसरे सीटों को यह बहुत बड़ा ताकि पण आम्ही ले आगे, आगे <laughs> चक्रा मारतो अधिकारी जो तपासणी अधिकारी कारण प्रॉब्लेम असा आहे जरी आम्ही माननीय पोलिस आयुक्तांना तक्रार केली तर ते पत्र येतं पोलीस यांना आणि ते पोलीस असल्यामुळे त्यांना पूर्ण सहानुभूती मिळते आणि प्रत्येक अधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे तुम्ही तडजोड करा तुमची रक्कम घ्या पण माझं म्हणणं असं आहे जर आम्ही फ्रॉड केला नव्हता आमच्यावर गुन्हा दाखल का झाला आणि फ्रॉड त्यांनी केला होता हे सतीश मिसा ललित शिरसार विक्रम बिलोटे यांनी ह्यांनी खोटे कागदपत्र दिली यांनी आमचे रक्कम देणं असताना आमच्यावर खोटे एफ आय त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायचा होता आमच्यावर का दाखल झाला असं आम्ही वारंवार पोलिसांना जाऊन सांगतो पण मध्ये एकच म्हणणं असतं की झालं गेले विसरून जावा तडजोड करा कोर्टात मॅटर चालू आहे त्यांच्यावर एफ आय झालेली आहे आता माघार घ्यायला लावतो आम्ही एफ आय पण माघार कधी आज चार वर्ष झाले त्यांनी एफ आय माघार घेतलेली नाही उलट आमच्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत त्याच्यामुळे अजूनही जर आम्ही तडजोड नसती केली जेव्हा जेव्हा तुम्ही सांगता की आम्ही त्यांना का अप्रुव्ह दिलं का त्यांना लिहून दिलं आहात असताना जर आम्ही तेव्हा लिहून दिलं नसतं तर अजून वीस खोटे गुन्हे दाखल ते अजून करणार होते तसे त्यांनी दोन तीन आमच्याकडे अप्रुव्हलचे पत्रही मला दाखल होते हे बघ हे तुझ्यावरती अप्रोल आलेलं आहे तू जर नाही आमच्याशी तडजोड केली किंवा लिहून दिलं तर तुझ्याकडे एवढे गुन्हे दाखल करू तुझ्या आणि तुझ्या कुटुंब तुम्ही आयुष्यभर जेलमध्ये सुटणार नाही तुम्हाला आम्ही संपवून टाकू किंवा तुमच्या अपघातामध्ये तुम्हाला मारून टाकू तुझं कुटुंब संपून जाईल तर आता तू तडजोड कर झालं गेलं विसरून जा आम्ही तुला थोडंफार रक्कम देतो मग माझ्याकडे नाही होता त्यामुळे ना, मी ते लिहून दिलं आणि त्यांच्या मागण्या तात्पुरत्या काय होईना पण माग्य केल्या आणि पहिलं मी बाहेर येण्याचं बघितलं कारण माझी पत्नी माझे कुटुंब माझा भाऊ यांना आज जेलमध्ये जाणं हे मला परवडणार नव्हतं सर

तीन पार्टींचा एमओयू झाला त्याच्यामध्ये तीन पार्ट्या काय म्हणल्या की पोलीस म्हणतायत की आमचा जो हिशोब होता तो जुळाला आणि त्यांनी यांना कन्सेंट दिला आणि ते पोलिसांचं देणं लागतंय आरोपी सचिन पवारला तर ते तसा एमओयू दाखल झालाय पोलिसांच्या समोरचा कन्सेंट नाही स्टेटमेंट कसा कोणता झालेला आहे नाही एमओयू ला चॅलेंज केला नाही सर आता कसं झालंय की मग ते चॅलेंज करण्यासाठी तर आम्ही पोलीस स्टेशनला आता अर्ज देतोय ना पण पोलीस स्टेशनवाले काय म्हणतायत की बाबा ह्या गुन्ह्या ह्या सदर प्रकरणामध्ये ऑलरेडी गुन्हा दाखल झालेला आहे त्यामुळे आम्ही ह्याच्यावरती परत गुन्हा दाखल नाही करणार आहे हो दबाव मग ह्या सगळ्या गोष्टी आम्ही जेव्हा कोर्टामध्ये एकशे छप्पन तीन खाली आहे तेव्हा त्या दृष्टी आम्ही कोर्टात सांगणार आहे आणखी सर एक महत्वाचं अजून <स्था> एक सांगायचं आहे तुमचं म्हणणं बरोबर आहे उशीर का झाला माझी आर्थिक परिस्थिती एवढी खराब होती की माझ्याकडे नाहीलाज होता आता कुठेतरी मी एक काही दिवस झाले आडोकट साहेबांना अप्रोच झालं तुम्हाला अप्रोच झालं कारण मला वरती यायला काही स्कोपच नव्हता दीड कोटी एक सामान्य माणसासाठी खूप मोठी रक्कम असते आणि एवढं कर्ज माझ्यावर झालं माझ्या बँकेच्या सील प्रॉपर्ट्या वगैरे एवढं अडचणीत आलं होतं की मला काही करायला मार्गच नव्हता तरी मी माझ्या कुटुंबाने याच्यातून उभारी घेऊन कुठेतरी आता हा, हा आमच्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी हा पहिला प्रयत्न तुमच्या माध्यमातून आम्ही केलाय सर तुम्हाला जती धमकी जर मी ते पण पुरावी आणि आल्यानंतर अधिकारी काय म्हणतात जे झाले ते समजा पैसे द्या आणि संपून टाका फक्त पैशाचा विषय नाही आहे त्यांच्यावर विलंबनाची कारवाई हा सर्वात महत्त्वाचा विषय आहे आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे कारण खोटी कागदपत्र त्यांनी दिली कुठलाही फ्रॉड नसताना माझ्या खोटा माझ्यावर माझ्या कुटुंबियावरती खोटा गुन्हा दाखल केला हा सर्वात मोठा स्टॅम आणि फ्रॉड आहे त्यांच्यावर पहिली कारवाई व्हायची प्रथम माझी माग आमरण उपोषणाची आपली कशा प्रकारचं नियोजन आहे आणि त्यातून आपल्याला न्याय मिळेल असं वाटतं का आपल्याला सर मला पूर्ण भरोसा आहे आणि दुसरी गोष्ट माझा पोलीस प्रशासनावरती पण खूप भरोसा आहे पण हे जे सतीश मिसाळ लगीश शिरसाट विक्रम बेलट त्यांचे सहकारी यांच्यासारख्या निढावलेल्या आणि पैशासाठी कुठल्याही थरायला झालेल्या पोलीस कर्मचाऱ्यांमुळे पोलीस प्रशासन जे आपलं खूप चांगलं काम करतं त्यांच्यामुळे पोलीस प्रशासनाची प्रतिमा मली नव्हते तर त्यांच्यावरती कडक कारवाई होणार व्हावी यासाठी मी आमरण उपोषण करणार आहे आणि मला खूप पूर्ण विश्वास आहे की तुम्ही पत्रकार बंधू भगिनी काहीतरी ह्याच्यातून वाचा पोडा आणि मला कोर्टातून किंवा प्रशासनातर्फे नक्कीच न्याय मिळेल आपल्या पाठीमाग राजकीय सामाजिक असं काही पाठबळ आहे का, का जेणेकरून आपल्याला न्याय मिळण्यासाठी सहकार्य लाभेल सर माझ्याकडे राजकीय पाठबळ तर नाहीये पण तुमच्यासारखे समाज बंधू जे खरंच एक आपला महत्वाचा आधार संप पत्रकार हाच माझ्यासाठी मोठा पाठबळ आहे माझे काही सहकारी मित्र नातेवाईक त्यांनी मला मदत केली तेच माझ्या पाठीशी आहे आणि ह्या लढाईला त्यांनी मला पूर्ण पाठिंबा दिलेला आहे त्यांच्या आशीर्वादामुळे तुमच्या आशीर्वादामुळे मी शेवटपर्यंत हा लढा लढणार आहे